Sanjana furniture घेऊन आलोय तुमच्यासाठी बेडरूम फर्निचर. तर चला मग बघू आपण बेडरूममध्ये कसं फर्निचर बनवतात आणि वास्तुशास्त्राच्या हिशोबाने कोणत्या साईडला बेड पाहिजे, कोणत्या साईडला वॉर्ड्रॉप पाहिजे, कोणत्या साईडला ड्रेसिंग टेबल पाहिजे, हे आपण सगळं बघणार आहे आज या व्हिडिओमध्ये.
तर ही आहे बेडरूम मित्रांनो. कशी वाटली तुम्हाला बेडरूममध्ये सांगा, कारण आता इकडल्या साईडला सनमायका लावलेलं आहे, बघू शकता असं कपाटाला. तर तुम्हाला मी आता परत एकदा दाखवतो इकडल्या साईडचं. हे बघा, इकडं पण लावलेलं आहे, असा पूर्ण वरती लावलेला आहे. इकडल्या साईडला पूर्ण सनमायका झालेला आहे. त्याच्यानंतर इथे वॉलड्रॉप झालेली आहे इकडल्या साईडला. हे बघा, पूर्ण वॉलड्रॉप झालेली आहे, वरती झालेली आहे आणि वरती अशी डिझाईन आहे. त्याच्यानंतर इकडल्या साईडला जे आहे ते माझ्या पाठीमागे जे आहे तर बेड आहे इथं. तर हे बघू शकता असं बेड आहे. तर हे बेड आहे. आता बेडचं थोडंसं काम बाकी आहे, टॉप वगैरे लावायचं आहे आपल्याला. तर हे नक्कीच झाल्यावर तुम्हाला दाखवू. आणि आता जे आहे ते आपलं इथं काम चालू आहे बघा. तर आता हे ऑफिसचं काम चालू आहे, तिकडं ऑफिस आहे, तिकडं काम चालू आहे आपल्यावर. चला मी तुम्हाला दाखवतो तिकडं कसं काम चालू आहे ते. आणि याचा फायनल व्हिडिओ तुम्हाला देणारच आहे. तर फायनल व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब करून घ्या चॅनलला नवीन असेल तर पटापट. आणि आपलं हे इकडं पहा, हे काम चालू आहे, हे ऑफिस आहे. तर इथं असं काम चालू आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथं टेबल बनवायचं आहे. त्याच्यानंतर हे रॅक इथं बनवायचं आहे. त्याच्यानंतर हे वरचा कोटमाळा आहे. तर हे असं आपलं ऑफिस काम चालू आहे. आणि आता बघू शकता किती वाजले, 8 वाजले. तर आता नाईटला काम चालू आहे इथं. तर हे इकडं येऊन चालू आहे, बघू शकता. हे असं हे सगळीकडे चालू आहे काम. ही बेडरूम आहे दुसरी, हिचं पण काम चालू आहे. त्याच्यानंतर इथं बेडचं पण काम चालू आहे. त्याच्यानंतर इकडं वॉलड्रॉप आहे, वॉलड्रॉपचं, इकडं ड्रेसिंगचं. तर हे लगेच फायनल झालं की तुम्हाला मी दाखवणार आहे. तोपर्यंत सबस्क्राईब करून घ्या पटापट आणि दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटू आपण. तर चला चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.